नमस्कार, मी लक्ष्मण बळ, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीकडून आज दानापूर इथं संतोष भाऊ आगे यांच्या शेतात आलो. यांनी पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचं संजीवनी टमाटा या पिकावर फवारणी केलं होतं.
टक्के नाव.
त्यानंतर त्यांचे आलेले रिझल्ट आणि आज त्याच्यावर आपण जाणून घेऊ. नमस्कार काका, नाव सांगा.
नाव सांगू.
संतोष चंद्रभान आगे.
गाव?
दानापूर.
Mobile number?
7499176895.
या पूर्वी कंपनीचं काय काय तुम्ही वापरलेलं आहे?
पूर्वी कंपनीचा मी ते संजीवनी हे टॉनिक वापरले.
हा इंजेक्शन, हां.
इलेक्शन आणि इले एक खत वगैरे पण टाकलं आम्ही.
गो ग्रीन नाही?
गो ग्रो नाही.
अच्छा. ह्या दोन दोन वस्तू टाकलेल्या आहे.
आणि दोन वस्तू टाकलेल्या
त्याच्यात तुम्हाला काय फरक जाणवला?
आहे. आता हे संजीवनी इलेक्शन फवारणीनं माल, झाडाची क्वालिटी हिरवेगार आहे आणि फुलाची संख्या भरपूर आहे. माल पण साईज चांगली आहे, शायनिंग आहे मालाले.
बरं.
किती मोठ्या प्रमाणात माल निघाला?
हं?
माल किती मोठ्या प्रमाणात निघाला?
माल भरपूर प्रमाणात निघाला.
ते आता याच्यापर्यंत तुम्ही याच्या अगोदर किती वेळेस मारणी फवारणी केली?
दोन वेळा गेली.
आणि तुम्ही किती वर्षापासून वापरून आले?
हे आता म्हणजे हे याच पिकाला वापरून आलो 6 महिने.
याच वर्षी 6 महिने.
याच वर्षी.
पहिलं वर्ष.
पहिलंच वर्ष.
बरं, आता हे फवारणी केल्यानंतर तुम्हाला इतर औषधा फवारणी केल्या त्याच्यानंतर तुम्हाला काय बदल जाणून आले याच्यामध्ये?
हे बाकीच्या ज्या औषधाच्या पेक्षा याचा चांगलाच रिझल्ट आहे आणि फुलाची संख्या पण भरपूर आहे. ते फुल गळ कमी आहे.
फुलगळ कमी झाली, फळाची पण चांगली क्वालिटी राहिली.
हां.
बाकी शेतकऱ्यांना आपण काय सांगू इच्छिता आता?
बाकी शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितो की हे कृषी संजीवनी आहे, हिचं इलेक्शनचं फवारणी करा आणि आपलं उत्पन्न वाढवा.
हे प्लॉट दोन दिसून राहिले, समजा एक प्लॉट आपला चालू आहे आणि एक बाकी आहे, बरोबर? मित्रांनो, आपण पाहू शकता की एक प्लॉट आता हा आहे, हा याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फुलाची धारणा तयार झालेली आहे, तो पण भरपूर प्रमाणात झालेला आहे. आणि जो दुसरा चालू प्लॉट होता त्या प्लॉटमध्ये आपण जर पाहिले तर टमाट्याची संख्या जी लागलेली आहे मोठ्या मोठ्या प्रमाणात लागलेली आहे. आता त्याच्यामध्ये हे चालू प्लॉट आहे आणि याच्यामुळे किती आतापर्यंत किती निघाला? किती कॅरेट निघाले आता?
आता चालू टमाटे तर समजा म्हणजे 500-600 कॅरेटच्या वरती निघाला.
टमाटे बरेच निघले पण.
500-600 कॅरेट निघाले.
आता अजून 1000 कॅरेटच्या वरती अजून निघणार.
म्हणजे हजार हजार जवळपास निघले.
1000च्या जवळपास निघाले आणि 500-600 अजून याच्यात म्हणजे मिनिमम 2000 कॅरेटपर्यंत जाऊ शकतो.
हो.
हा.
बरोबर. किती आहे क्षेत्र समजा जे जुनं आहे ते?
हे सध्या चालू आहे समजा एकरभर आहे, ते 9000 झाडाची लागवण आहे त्याच्यात.
एकर.
अच्छा, म्हणजे 9000 झाडामध्ये एकरभर एरियामध्ये पाहू शकता शेतकरी मित्रांनो, मिनिमम याले 2000 कॅरेटपर्यंत आतापर्यंत टमाटा म्हणजे 1000 कॅरेट ते 1200पर्यंत निघालेला आहे आणि 1000 कॅरेटच्या जवळपास जाणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे हा, जाणार आहे.
चला, धन्यवाद. इतर शेतकऱ्यांना पण थोडा सहभाग करा आणि इतर शेतकऱ्यांना पण थोडंसं सूचना द्या. ओके.